केंद्र लोकसेवा आयोगाद्वारे घेतल्या जाणाऱ्या नागरी सेवा परीक्षांचे कायमच मध्यवर्ती राहिलेले एक वैशिष्ट्य म्हणजे या परीक्षांमधील गतिशीलता. याचंच उदाहरण द्यायचं झालं तर मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम आणि रचनेमध्ये दोन हजार तेरा साली आयोगानं जे बदल केले त्यातलाच एक महत्त्वपूर्ण बदल म्हणजे सामान्य अध्ययन या विषयांतर्गत समाविष्ट केलेला नीतिशास्त्र, सचोटी आणि नैसर्गिक क्षमता हा स्वतंत्र पेपर. उमेदवाराची आजपर्यंतची एकंदर जडणघडण, सभोवताली पाहण्याची दृष्टी, विचारपद्धती आणि त्यामागील मूल्यव्यवस्था जाणून घेणं हाच हेतू या पेपरचा समावेश करण्यामागे असावा. कारण देशाच्या नागरी प्रशासनात भरती होऊ पाहणाऱ्या उमेदवारांकडे लोकाभिमुखतेची हमी देण्यासाठी आवश्यक नीतिमूल्ये, क्षमता आणि दृष्टी असावी ही बाब आयोगाला महत्त्वाची वाटली असणार. एका बाजूला आपला विचार, दृष्टिकोन मांडण्याची संधी देणारा हा विषय, दुसऱ्या बाजूला आपल्या व्यक्तिमत्वाची नैतिकतेच्या निकषावर कसोटी पाहणारा एक महत्त्वाचा घटक ठरतो. म्हणूनच इतर विषयांप्रमाणेच काहीशा अतिरिक्त सजगपणे या विषयाची तयारी करावी लागते. द युनिक अकॅडमीनं नीतिशास्त्र, सचोटी आणि नैसर्गिक क्षमता या संदर्भ पुस्तकाची पाचवी आवृत्ती प्रकाशित केली आहे. यात आयोगानं समाविष्ट केलेल्या सर्व अभ्यास घटकांवर आधारित स्वतंत्र प्रकरणांचा समावेश केलाय. प्रत्येक प्रकरणाची तोंडोळख करून देणारी प्रस्तावना म्हणजे या पुस्तकाचं वेगळेपण आहे. हा विषय समजून घेण्यासाठी संकल्पना महत्त्वाच्या ठरतात हे लक्षात घेऊन त्या त्या प्रकरणात संकल्पनांची चर्चा केली आहे. पाश्चात्य आणि भारतीय तत्वविचार या महत्त्वाच्या घटकावर यात सविस्तरपणे चर्चा केली आहे. शिवाय त्या त्या तत्वविचाराचे स्पष्टीकरण देताना समर्पक उदाहरणं देखील दिलेली आहेत. या आवृत्तीमध्ये एकूणच सबंध पुस्तकभर माहिती आणि तथ्य अद्ययावत केलेली आहेत. वृत्ती आणि भावनिक बुद्धिमत्ता या घटकामध्ये अभ्यासक्रमाला धरून अनेक नव्या मुद्द्यांची भर घातली आहे. यामध्ये प्रामुख्यानं सामाजिक पाठपुरावा आणि सामाजिक प्रभाव या मुद्द्यांचा अंतर्भाव होतो. शिवाय या आवृत्तीमध्ये दुसऱ्या प्रशासकीय सुधारणा आयोगाच्या चौथ्या अहवालाचा सुधारित सारांश देण्यात आलेला आहे. हा नव्या स्वरूपातील सारांश अधिक नेमका आणि परीक्षेच्या दृष्टीनं थेट उपयोगी पडेल या अनुषंगानं लिहिला आहे. नीतिशास्त्रातील मूलभूत संकल्पनांपासून ते परिस्थितीजन्य प्रकरण अभ्यासापर्यंत विविध विचार, दृष्टिकोन आणि प्रत्यक्ष समाज व्यवहार यांचा आंतरसंबंध जोडणं अपेक्षित असल्यामुळं त्याला अनुसरूनच पुस्तकाची रचना करण्यात आली आहे.
त्यासाठी आयोगाच्या गतवर्षातील काही प्रश्नपत्रिकांची नमुना उत्तरं पुस्तकात देण्यात आली आहेत. शिवाय सरावासाठी सुद्धा नमुना प्रश्नपत्रिका देण्यात आल्या आहेत. या विषयाची तयारी करताना विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्या लक्षात घेऊन त्यांचं निराकरण करण्याचा पुरेपूर प्रयत्न या आवृत्तीच्या निमित्तानं केलाय. त्यामुळे नागरी सेवा तसेच नव्या राज्यसेवा परीक्षेची मराठी माध्यमातून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे संदर्भ पुस्तक निश्चितच उपयुक्त ठरेल. तुम्हाला हे पुस्तक हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या नंबरवर संपर्क करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुकशॉपला अवश्य भेट द्या.